नंदुरबार एल सी बी ची धडाकेबाज कारवाई घरफोडीचे एकूण चार गुन्हे उघडकीस आणण्यात यश आंतरराज्य टोळी ताब्यात एकूण तेवीस लाख चौतीस हजार तीनशे दहा रुपये किमतीचा मुद्देमाल माल हस्तगत दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्हा हा मध्य प्रदेश राज्यातील आरोपींनी केला असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक संशयित इशमांचा शोध घेणे कामी रवाना करण्यात आले स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मध्य प्रदेश येथे जाऊन संशयित इसम नामे सबत प्यारसिंग अनारे वय एकोणतीस वर्ष राहणार थिलवाणी पोस्ट पिंपरावाणी तालुका कुक्षी जिल्हा धार मध्य प्रदेश मनसिंग सदनसिंग चौहान वय एकवीस राहणार कुतेडी पोस्ट नरवाली तालुका कुक्षी जिल्हाधार मध्य प्रदेश अशांचा शोध घेतला ते मिळून आले त्यांना ताब्यात घेऊन गुन्ह्याबाबत विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे इतर साथीदारांसह सदर गुन्हा केला असल्याची माहिती दिली सदर कामगिरी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे व पो विभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक हेमंत पाटील पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार तसेच मुकेश तावडे राकेश मोरे विशाल नागरे बापू बागून मोहन ढांढेरे अभय राजपूत विजय धिवरे आदींनी केली आहे नमस्कार नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी चो हो पोलीस हेडक्वार्टर लाईन्समध्ये एक घरफोडी घडली होती त्यामध्ये आपण नंदुरबार शहर पोलीस स्टेशन अंतर्गत क्राईम नंबर सेवन सिक्स्टी फोर ऑब्लिक दोन हजार चोवीस असा रजिस्टर केला होता आणि त्याचं त समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखाचे अधिकारी अमलदार यांनी केला होता त्यामध्ये एक आंतरराज्य गँग निष्पन्न करण्यात आली आणि त्यामध्ये पहिले दोन आरोपी नंतर तीन आरोपी असे एकूण पाच आरोपी निष्पन्न करून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतला त्या सर्व आरोपींच्या वेगवेगळे इंट्रोगेशन आणि इन्क्वायरीमध्ये आणि तपासाचे तपासामध्ये एकूण तेवीस लाख चौतीस हजार तीनशे दहा रुपयांच्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला यामध्ये विशेष बाब अशी आहे की या पाचही आरोपीकडून जे काही गँग ऑपरेट करत होती त्यामध्ये काही मध्य प्रदेश आणि काही गुजरातचे आहे तर आंतरराज्य गँग आहे आणि यांच्या जे काही यामध्ये काही असे आरोपी आहे ज्यांचे शोध बाकी राज्याचे पोलीस चालू तपासामध्ये करत आहे त्या व्यतिरिक्त याच्या गँगच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये एकूण चार गुन्हे करण्यात आले होते ते निष्पन्न या तपासामध्ये झाले आणि विशेष बाब ही आहे की या चारही गुन्ह्यामध्ये जे काही दागिने चोरी करण्यात आले होते ते शंभर टक्के रिकवर करण्यात स्थानिक गुन्हे शाखाचे जे अधिकारी आहे आणि अंमलदार आहे त्यांना यश मिळाला त्यांचे जे काही परिश्रम आहे त्याला एक यश मिळाला यामध्ये स्थानिक गुन्हे शाखाचे प्रभारी अधिकारी श्री हेमंत पाटील आणि त्यांचे दुय्यम अधिकारी श्री मुकेश पवार त्याचबरोबर पोलीस हवालदार श्री मुकेश तावडे राकेश मोरे विशाल नागरे बापू बागुल पुलिस नायक मोहन दमदरे पुलिस सिपाही अभय राजपूत आणि विजय धिवरे अशी या टीमची कम्पोजिशन कुम, आहे हे सर्व अंमलदारांना खूप अभिनंदन आहे आणि अशाच पद्धतीने पुढेही त्यांचा काम राहील अशी अपेक्षा आहे पुरुषोत्तमराव नजरबाज न्यूज खांडार